नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला झणझणीत असा चिकनचा रस्सा बनवून दाखवते. खूप कमी साहित्याचा वापर करणार आहे, मसाल्याचा जास्त वापर करणार नाही यामध्ये. तुम्ही करून बघा. चपाती भाकरीसोबत तर आरामात चुरूनही हा रस्सा खाऊ शकतो आपण आणि जास्त असा घट पण नाही. बघा इथे किती पातळ आहे आणि मसाल्याचा खूप कमी वापर केलेला आहे. अशा प्रकारे दिसतो. करून बघा, नक्की आवडेल आणि घरामध्ये पाहुणे आले असतील तर नक्कीच आवर्जून करा हा रस्सा. आता या ठिकाणी चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेलं आहे आणि हळद वगैरे यामध्ये आताच काही टाकणार नाही मी. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. थोडंसं तेल टाकते, जास्त तेलाचा इथे आताच वापर करत नाही आहे मी. आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे छान. आता त्यामध्ये टाकायचं आपल्याला हा फक्त लसण घेतलेलं आहे, ते पण मी ठेचून टाकणार आहे. यामध्ये आलं टाकणार नाही आणि कांदा पण टाकणार नाही फोडणी देताना. बघा या ठिकाणी फक्त लसणाचा वापर करणार आहे. लसणानं काय होतं, जे चिकनला वास असते की नाही थोडासा, ते वास कमी होते लसण जर आपण तेलामध्ये टाकल्यानंतर. मी कांदा पण यामध्ये टाकणार नाही आहे. चिकन शिजवून घेण्यासाठी फक्त मी लसणाचा वापर करते. आता यामध्ये मी टाकते चिकन टाकलेलं आहे, तो व्हिडिओ शूट करताना राहून गेला माझ्याकडनं. त्यामध्ये टाकले अर्धा चमच हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आता पळीने खाली वर केलं आहे मी. आता झाकण ठेवून आपल्याला हे अंगचं पाणी आटून घ्यायचं आणि त्यावर हे पाणी टाकायचं आहे गरम होण्यासाठी. जेवढं आपलं चिकन शिजवून घ्यायचं तेवढंच पाणी टाका यावर. आता पाणी गरम झालेलं आहे, अंगचं पण पाणी सुटलेलं आहे. हे पाणी त्यामध्ये गरम हे टाकून घ्यायचं त्यामध्ये अशा प्रकारे. तुम्हाला फोडणीला जर कांदा यामध्ये वापरायचा असेल तर वापरू शकता. फक्त मी लसणाची फोडणी टाकलेली आहे, मला आवडते आणि वास पण चिकनचा कमी होते त्याच्यामुळे. इथे मी आता चिकन शिजवून घेते छान. आता तव्यावर एक कांदा कापलेला आहे मी. कांदा इथे मोठ्या साईजचा घेतलेला आहे, उभा पातळ असा कापून घ्यायचा. त्यामध्ये आल्याचा तुकडा टाकायचा 1 इंच, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी हे जाड आहे त्याच्यामुळे थोडं कमी टाकलेले आहेत. 7-8 लसणाच्या पाकळ्या तुम्ही टाकू शकता. आता हे छान परतून घ्यायचा कांदा छान ब्राऊन कलर येईपर्यंत. तेलाचा अजिबात आताच वापर करणार नाही आहे आपल्याला, त्या अगोदर असंच भाजून घ्यायचं. कांदा भाजायला थोडासा वेळच लागतं, कारण आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये आलं पण आहे, लसण पण आहे, ते पण डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता बघा इथे पाहू शकता थोडासा ब्राऊन झालेला आहे. अशा प्रकारे गॅस मिडियमला ठेवला आहे मी. आता त्यावर टाकायचं आहे आपल्याला सुक्कं खोबरं, काप करून घेतलेले आहे खोबऱ्याचे. थोडेसे, जास्त खोबऱ्याचा वापर करणार नाही मी, कारण खोबरं जास्त टाकलं म्हणजे खूप भाजी दाटसर होते, त्याच्यामुळं खोबरं थोडंसं कमीच टाका.
खोबरं पण छान भाजून घ्यायचं. आता त्यावरून टाकायचं तेल. तेल नंतरच टाकायचं, तेल अगोदर टाकायचं नाही. आता हे छान अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. परत एक वेळेस छान भाजून घ्यायचं तेलामध्ये. अच्छा, खोबरं पण छान थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंतच भाजून घ्यायचं. आता त्यावरून टाकते मी 1 चमचा खसखस. खसखस इथे खूप महत्त्वाची आहे. खोबरं आणि खसखस भाजीमध्ये जर असेल ना तरी खूप छान येते भाजीला, कुठल्याही नॉनव्हेजच्या भाजीला. आणि त्यामध्ये टाकते स्वच्छ धुवून मी अशी कोथिंबीर, त्यामध्ये टाकायचं आहे मसाल्यामध्येच. आता हे पूर्ण थंड करून घेते मी मसाला. गॅस बंद करून टाकलेला आहे मी. आता पूर्ण मसाला थंड करून घ्यायचा आहे. आता एका स्टँडवर एक टमाटा भाजून घेते मी. मी एकच टाकणार आहे, ते पण मीडियम साईजचा. आणि दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचं टमाटर. आता कोणी काय करतं, टमाटर पण टाकत नाही. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेला मसाला हे वाटून घ्यायचा. छान पेस्ट करून घ्यायची आहे, आबडधोबड मसाला वाटायचा नाही. आता या ठिकाणी चिकन पण छान शिजलेलं आहे, इथे पाहू शकता, सहज तुटते बघा. इथे चिकन शिजलेलं आहे, चिकन छान शिजून घ्या. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आवडीनुसार इथे तेल ठेवा, कमी जास्त तेल इथे वापरू शकता. तुम्हाला थोडंसं जास्त टाकायचं तर तेल टाकू शकता. आवडीप्रमाणे तेलाचा इथे वापर करा. तेल छान गरम झालेलं आहे. आता मिक्सरला जे मसाला वाटलेला आहे ते टाकून घ्यायचं यामध्ये आणि छान आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा. गॅस कमीवर ठेवायचा आणि छान असा मसाला परतून घ्यायचा यामध्ये. आपण या मसाल्यामध्ये आलं लसूण टाकलेलं आहे, त्याचा वास राहिला नाही पाहिजे, त्याच्यामुळं परतून छान घ्यायचा. थोडासा वेळ लागते इथं, एखादा मिनिटभर द्यावाच लागेल आपल्याला हे मसाला परतून घेण्यासाठी, कारण त्याचा वास गेला पाहिजे लसूण आणि आल्याचा. आता त्यामध्ये टाकायचं आपल्याला लाल तिखट. लाल तिखट इथे तिखटाप्रमाणे ठेवा, तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार. आता 1.5 चमचा टाकलेला आहे मी इथे. आता त्यामध्ये छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि हे टमाटे मिक्सरला जे फिरवलं होतं ते पण टाकून घ्यायचं. मिक्सरला जे भाजून घेतलं आपण ते काढलेलं आहे मिक्सरला, तर हे ते पण छान परतून घ्यायचं यामध्ये. ते पाहू शकता किती छान दिसते. आणि टमाटा कधीही भाजूनच टाकायचा. त्यावरून टाकते गरम मसाला. तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल, 1.5 चमचा टाकलेला आहे मी घरगुती गरम मसाला. जर कुठलाही घरातला तुमचा मसाला टाकू शकता, जर रेडीमेड टाकायचा असेल तर ते पण टाकू शकता, जर नसेल तुमच्याकडे बनवलेला. आता झाकण ठेवून हे थोडीशी वाफ काढून घ्यायची मसाल्याची. बघा या ठिकाणी तेल छान सुटलेलं आहे. बघा इथे पाहू शकता किती छान तेल सुटलेलं आहे. आता टाकून घ्यायचं त्यामध्ये हे चिकन शिजून घेतलेलं.
आता चिकन छान एकजीव करून घ्यायचं यामध्ये. ते पाहू शकता. तुम्हाला जर गरम पाण्याचं यामध्ये वापर करायचा असेल तर बाजूला गरम पाणी करून घ्या आणि टाका. आता या ठिकाणी मी थंडच पाण्याचा वापर करते, जे पातेल्यामध्ये चिकन शिजून घेतलं. आणि इथे तुम्हाला किती रसा पाहिजे, किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार पाणी टाका. इथे पाहू शकता मीठ अगोदर मी टाकलेलं होतं चिकन शिजताना, यामध्ये मिठाचा पण वापर करायचा आहे चवीनुसार. आणि इथे पाहू शकता बघा तुम्ही, आता रश्याला उकळी येण्यासाठी मी काही झाकण ठेवणार नाही, अशीच उकळी काढून घेणार आहे. गॅस मीडियमला ठेवते, झाकण ठेवणार नाही. तुम्हाला ठेवायचं असेल तर आदर झाकण ठेवायचं, त्यामध्ये पळी ठेवा, नंतर झाकण ठेवा. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मीठ कमी वाटते मला. आता इथे पाहू शकता बघा किती छान झाकण न ठेवता तरी आलेली आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसते. आणि या ठिकाणी बघा चिकन रस्सा तयार आहे खाण्यासाठी. चपाती भाकरीसोबत खायला घ्या. नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.